नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
दिपोत्सव पर्यावरणपूरक दिवाळी साजरी. दिंडोरी मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या junior college of education Dindori येथे गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिपोत्सव पर्यावरणपूरक दिवाळी हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर संजय काळोगे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शालेय व्यवस्थापन समिती सदस्य व दिंडोरी तालुका काँग्रेसचे उपाध्यक्ष जगताप वाडू कचरे यांनी भूषविले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगराध्यक्ष प्रमोद देशमुख, मोहन शिंदे, पांडुरंग शास्त्री उखर्डे, डॉक्टर माधुरी गोसावी व कुमारी अनुष्का गोसावी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर संजय काळोगे यांनी करताना पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्याचे महत्त्व सांगितले, तसेच प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला. याप्रसंगी प्रमुख वक्ते प्राध्यापक धामणे एम आर यांनी दीपोत्सवाचा आध्यात्मिक आणि सामाजिक संदेश मांडताना सांगितले, दिवाळी म्हणजे फक्त दिव्यांचा उत्सव नव्हे, तर अंतःकरणातील अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश पेटविण्याचा दिवस आहे. बाहेर पेटवलेले दिवे तेव्हाच अर्थपूर्ण ठरतात जेव्हा हृदयात ज्ञानाचा दिवा प्रज्वलित होतो. त्यांनी दिवाळीच्या प्रत्येक दिवसाचे वसुबारस, धनत्रयोदशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा आणि भाऊबीज महत्त्व स्पष्ट करताना तमसोमा ज्योतिर्गमय या मंत्राचा आशय विद्यार्थ्यांपुढे ठेवला. कार्यक्रमात द्वितीय वर्षाच्या छात्राध्यापिका सविता धुडे वसुबारस, सिद्धी बोरस्ते धनत्रयोदशी, लक्ष्मी चौधरी लक्ष्मीपूजन, स्नेहल बोडके बलिप्रतिपदा आणि प्रथम वर्ष छात्राध्यापिका करीना निकुडे भाऊबीज यांनी दिवाळीच्या विविध दिवसांवरील प्रतिकृती सादर केल्या. विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या पर्यावरणपूरक वस्तू वापरून वर्ग सजावट केली व हरित दिवाळी साजरी करण्याचा संदेश दिलाय. सांस्कृतिक समिती प्रमुख प्राध्यापक डॉक्टर अनिल भोळे व उपप्रमुख प्राध्यापक स्मिता ठाकरे यांचे मार्गदर्शनाखाली प्रथम द्वितीय वर्ष छात्राध्यापकांनी कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी कुमारी मृणाल फंड द्वितीय वर्ष यांनी केले, तर आभार प्रदर्शन अध्यापकाचार्य जे आर ठोंबरे यांनी मानले. फलकलेखन शीतल गायकवाड व धनराज धूम, छायाचित्रण पंकज भोये व दीपक महाले यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी Shinde S J, Borade P N, doctor Jagtap P G, ग्रंथपाल सोनाली पाटील, क्रीडा शिक्षक लिलके बी एम, संगीत शिक्षक शुभम थेटे, बाबा मोरे, कराटे केशव, नारायण वरखेडे, ज्ञानेश्वर कदम, प्रभाकर गावित आदींसह सर्व प्रथम द्वितीय वर्ष छात्राध्यापकांचे मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रमाचा समारोप प्रकाशाचा खरा अर्थ अंतःकरणात उजळावा या संदेशाने झाला.
पण अम, मला दिलेल्या अम, या मानाबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मी मला मॅमकडून कळालं की तुम्ही सगळे अम, घरापासून फार लांब राहतात, तर ह्या दिवाळीला तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत खूप सगळा क्वालिटी टाईम स्पेंड करा आणि wish you all the happiest Diwali.
आज या ठिकाणी नाशिक जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचं हे अध्यापक महाविद्यालय आणि आजच्या या अध्यापक महाविद्यालयामध्ये या ठिकाणी सालाबादाप्रमाणे याही वर्षी दीपोत्सव हा या ठिकाणी मोठ्या उत्सवात आज प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. आजच्या या दीपोत्सवाचं ज्यांनी उद्घाटन केलं ते आमच्या वहिनी, आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे आदरणीय माधुरीताई गोसावी, त्यांच्या सुकन्या या ठिकाणी डॉक्टर गोसावीताई याही उपस्थित राहिल्यात. त्याचप्रमाणे माझे सहकारी या दिंडोरी नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष आदरणीय प्रमोद शेठ देशमुख, त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने या ठिकाणी तिसऱ्या दिवाळीला पण आपण भेट दिली असे माझे सहकारी मित्र आदरणीय.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य आदरणीय वाळू जगताप सो, तसेच उपस्थित शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आणि सर्व शिक्षक वृंद, तसेच जो दिवाळीचा उत्साहामध्ये सण साजरे करणारे प्रथम व द्वितीय वर्षाचे छात्राध्यापक विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दिपोत्सव हा उत्सव साजरा करत आहोत. दिपोत्सव म्हणजे काय, तर हा एक आनंदाचा उत्सव आहे, उल्हासाचा, प्रसन्नतेचा आणि प्रकाशाचा उत्सव आहे. दिपोत्सव हा एक केवळ उत्सव नाही, तर हा काय आहे, तर सर्व उत्सवांचं स्नेह संमेलन आहे. वेगवेगळे उत्सव आपण एकत्रितपणे साजर सादर करत असतो आणि त्याच्यामध्ये वसुबारस असेल तर वसुबारस याच्या माध्यमातून आपण प्राणी मात्रांकडे कोणत्या दृष्टिकोनातून बघतो, प्राणी मात्रांची सेवा करणं, त्यांची शुश्रूषा करणं.
LOK SETU Marathi news, Nandurbar.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या लोकसेतू मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.